Audio Jungle.
Vishwabhushan Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांच्या संकल्पनेतला जो रिपब्लिकन पक्ष आहे, ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गतिमान पद्धतीनं पुढे घेऊन घेण्याचं जे काम केलं जाते ते फक्त आणि फक्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांच्याच नेतृत्वाखाली 67 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक मित्रपक्षाची आम्ही युती केली, महायुती केली, मात्र रिपब्लिकन पक्षाच्याच नावाने ज्या पद्धतीने कामकाज होतंय, सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन, सर्व संघटना पक्षाच्या लोकांना विचारधारा बरोबर घेऊन छत्रपती फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा वाढवण्याचं काम, संविधानाचं रक्षण करण्याचं काम जे केलं जात आहे त्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या माध्यमातून. त्या पक्षाचा सध्या 67वा वर्धापन दिन सोहळा अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीनं संपन्न होतोय. त्याची पूर्वतयारी म्हणून मी नाशिक, नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार येथील कार्यकर्त्यांना संबोधित केल्यामुळं तिथे त्यांनी त्यांच्या पद्धतीनं यंत्रणा राबवली, पूर्वतयारी केली. नाशिक जिल्ह्यामध्ये संवाद मेळावे सुरू केले. उद्देश आमचा प्रामाणिक आहे की आगामी विधानसभेच्या निवडणुका आहेत, आम्ही ज्या पक्षाबरोबर राहणार आहोत, ज्याच्याबरोबर युती असणार आहे, त्या पक्षाचे जास्तीत जास्त लोकप्रतिनिधी म्हणून सत्ता आणण्यासाठीच आम्ही कामाला लागलोय. आणि दुधात साखर म्हणून का होईना हा 67 वर्धापन दिन साताऱ्याच्या तालीम मैदानामध्ये संपन्न होतोय. नाशिक जिल्ह्याचं म्हणत नाही मी, नाशिक, नगर, धुळे, जळगाव, नंदुरबारचे ज्या ज्या कार्यकर्त्यांनी ज्या ज्या गाड्या केल्यात, त्या लक्झरी बस असतील, स्कूल बस असतील, फोर व्हीलर असतील, त्या सर्व गाड्या एका ठिकाणी जमा होऊन उत्तर महाराष्ट्राचं हे निळं वादळ अधिवेशनासाठी नव्हे तर वर्धापन दिनासाठी सज्ज झाले. मी उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे की बाबांनो, आम्ही स्वतःच्या आईवडिलांचे, स्वतःच्या लेकराबाळाचे वर्धापन म्हणजे वाढदिवस विसरतो, परंतु हा निर्धारण करण्यासाठी बघताय काय, ऐकताय काय? 3 ऑक्टोबर दुपारी 4 वाजता तालीम सातारा तालीम मैदान सातारा येथे सहकुटुंब सहपरिवार या आणि ह्या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार व्हा अशी विनम्र अपेक्षा करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.